Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
फुलांचा वापर करून आकर्षक सजावट केलेले श्री हनुमंताचा रथ आकर्षक विद्युत रोषणाईने 11 फूट उंचीची कर्नाटकी बाहुल्या डीजे सिस्टीम बरोबरच लहान थोरांसह युवकांचा मोठा सहभागही लाल मारुती मंदिर रथोत्सव मिरवणुकीची यंदाची काही वैशिष्ट्ये ठरली. बजरंग बलीचा रथ मान्यवरांच्या हस्ते ओढून या मिरवणुकीला सुरुवात होते. श्री हनुमान जयंती झाल्यानंतर येणाऱ्या रविवारी परंडा शहरात श्री हनुमान रथोत्सवची जुनी परंपरा आहे. रथाची आरती करून रथोत्सवाला सुरुवात होते. आरतीवेळी महंत योगी श्यामनाथ बाबाजी महाराज, शिवचरणानंद सरस्वती महाराज, संजय महाराज पुजारी, शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल, उद्योजक काकासाहेब साळुंखे, सुबोध सिंह ठाकूर, मेघराज पाटील, विश्वजित पाटील, माजी नगरसेवक मकरंद जोशी, अमर साळुंखे, प्रशांत गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, संचालक अनिकेत काशीद, राजाभाऊ काळे, मनोज चिंतामणी, राहुल गवळी, जयंत भातलवंडे, श्रीनिवास डाके, सुहास शहा, अशोक जाधव यांच्यासह आदी जण उपस्थित होते. या श्री हनुमान रथोत्सवात युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संध्याकाळी 5च्या दरम्यान या उत्सवाला सुरुवात झाली. लाल मारुती मंदिर ते राजापुरा गल्लीतील काळा मारुती मंदिरापर्यंत ही रथयात्रा काढली जाते. ही परंपरा जवळपास 200 वर्षांपासून सुरू असल्याची माहिती आहे. रथासमोर अश्व, राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज सजीव देखावा, 11 फुटी कर्नाटकी बाहुल्या भाविकांचे आकर्षण ठरले. यासोबत Rudra sound D+ light laser paper बासची system होती. काळा मारुती मंदिरात रथ आल्यानंतर दोन्ही मारुतीची भेट घातली जाते. मंदिरात समोर येऊन महाआरती करण्यात येते. त्यानंतर रथ मिरवणूक करत परत आणली जाते. लाल मारुती मंदिरात रथोत्सवाची सांगता केली जाते. याच ठिकाणी महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. रथोत्सव यात्रेत सहभागी झालेल्या युवकांनी आकर्षक भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या. व्यावसायिक राजू माळी यांनी मंदिर आणि रथाची आकर्षक फुलांची सजावट केली होती. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.